नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्य शासनानं सर्व विभागांना 150 दिवसांच्या उद्दिष्टांचा कार्यक्रम दिला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आकृतीबंध, नियुक्ती नियम सुधारित करणे, अनुकंप तत्वावरील भरती 100% करणे आदी उद्दिष्ट दिली आहेत. या उद्दिष्टपूर्तीनंतर रिक्त पदांची निश्चित माहिती समोर आल्यानंतर या रिक्त पदांसाठी राज्य शासन मेगा भरती करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेत या उत्तर दिलं. अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांच्या भरतीबाबत सदस्य भीमराव केराम यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या सूचनेच्या चर्चेदरम्यान सदस्य डॉक्टर नितीन राऊत, नाना पटोले, भास्कर जाधव, सुरेश धस यांनीही उपप्रश्न उपस्थित केले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मागील काळात शासनानं 75,000 पदभरतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार 1 लाखापेक्षा जास्त पदांची भरती करण्यात आली. शासन पदभरतीबाबत कुठेही मागे पुढे पाहणार नाही. राज्यात अनुसूचित जमाती प्रवर्गातील 6,860 पदांवर जात वैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेले कार्यरत आहेत. मात्र त्यांना 20 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. अशा पदांबाबत शासनानं मानवतापूर्ण दृष्टीनं विचार करत ही पदे अधिसंख्य केली आहेत. या पदांवर कार्यरत असलेल्यांना बढती मिळणार नाही, पण शासन त्यांना पदावरून कमीही करणार नाही. त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ही पदे व्यपगत होतील. अनुसूचित जमाती प्रवर्गातील बिंदू नामावलीनुसार एकही राखीव पद रिक्त ठेवण्यात येणार नाही. अधिसंख्य असलेली 6,850 पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातील भरती करण्यासाठी रिक्त झालेली आहेत. त्यापैकी 1,343 अनुसूचित जमाती प्रवर्गातील राखीव असलेल्या पदांवर भरती केली आहे. उर्वरित पदे भरण्यासाठी कार्यवाही सुरू आहे. जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी ब्लॉक चेन पद्धतीवर अभिलेख आणण्याबाबत शासन प्रयत्न करत आहे. त्यामुळं जात प्रमाणपत्र पडताळणी करताना कागदपत्र तपासणे सोयीचे होईल. तसेच जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समित्यांना सक्षम करण्यात येत आहे. अधिक वेगानं आणि पारदर्शकपणे वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत सचिवांचा गट तयार करण्यात येईल. या गटाच्या माध्यमातून अभ्यास करून कार्यवाही करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं.
परभणी तालुक्यातील 117 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया येत्या सोमवारी 14 जुलै रोजी पार पडणार असून महिलांसाठी 59 पदे राखीव असल्याचं तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी कळवलं आहे. ही आरक्षण सोडत प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात सोमवार दिनांक 14 रोजी आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व संबंधित इच्छुकांनी वेळेत उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबई ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच निवडणूक नियम 1964 अन्वये तसेच जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी अधिसूचना केल्याप्रमाणे परभणी तालुक्यातील सरपंच पदांची पदे वेगवेगळ्या प्रवर्ग आणि महिलांसाठी 2026 ते 2030 या कालावधीसाठी जिल्हाधिकारी यांनी प्रवर्गनिहाय आरक्षण संख्या निश्चित केली आहे. परभणी तालुक्यातील एकूण 117 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातींसाठी 16, त्यापैकी 8 महिला राखीव, अनुसूचित जमातीसाठी 2 पैकी 1 महिला राखीव, नागरिकांचा मागास प्रवर्ग 32 पैकी 16 महिला आणि खुल्या प्रवर्गातील 67 पैकी 34 महिलांसाठी अशा एकूण 117 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी 59 पदे ही महिलांसाठी राखीव असल्याचं तहसीलदार डॉक्टर राजापुरे यांनी कळवलं आहे. परभणी शहरातील बालविद्या मंदिर हायस्कूल नानलपेठ या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्तानं वारी पंढरीची या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री विठ्ठल रुखुमाई आणि संतमेळा यांच्या सजीव देखाव्यांनी उपस्थितांचे मने वेधली. या प्रसंगी टाळमृदुंगांच्या नादात ज्ञानदेव तुकारामाच्या जयघोषात परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर NA Jharkar, सचिव डॉक्टर विवेक नावंदर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पोंडुळकर, सदस्य डॉक्टर अनिता नावंदर, मुख्याध्यापक अरुण बोराडे, उपमुख्याध्यापक रामदास तुम्मेवार, पर्यवेक्षक प्रदीप रुघे, बळीराम कोपरटकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सादरीकरण इयत्ता 8वी फच्या विद्यार्थ्यांनी केलं. त्यांना वर्ग शिक्षक सुभाष ढगे, अमित मोगल, शंकर शेळके, कला शिक्षक केशव लगड यांचं मार्गदर्शन लाभलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.